नमस्कार शेतकरी मित्रांनो, nashik जिल्ह्यातील एकाच शेतकऱ्याला एकाच प्रतीच्या कांद्याला एकाच दिवशी दोन बाजार समितींमध्ये वेगवेगळा दर मिळालेला आहे आणि मित्रांनो, या दरात खूप मोठी तफावतही दिसून आलेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, nashik जिल्ह्यातील एकाच कांदा उत्पादक शेतकऱ्याला एकाच कांद्याचे दोन बाजार समितींमध्ये वेगवेगळे भाव मिळाले. देवळा येथे हाच कांदा 2000 रुपये क्विंटलने तर उमराणे येथील हाच कांदा 2511 रुपये क्विंटलने विकला गेला. देवळा तालुक्यातील खामखेडा येथील योगेश शिरोरे यांनी सांगितले. त्याच्या पावत्याही त्यांनी दिल्या आहेत. त्यांनी म्हटले की आज मी देवळा मार्केटला कांदा विक्रीसाठी पाठवला होता. तेथे सकाळ सत्रात माझा कांदा 2000 रुपये क्विंटलने गेला. तोच कांदा मी सकाळ सत्रात तातडीने उमराना मार्केटला नेला. तेथे तोच कांदा 2511 रुपये क्विंटल या दराने गेला. दोन मार्केटच्या भावातील एवढी तफावत दिसून आली. देवळा मार्केट शेतकऱ्यांसाठी लाभदायक नाही हे यावरून दिसून येते. व्यापारी रिंग पद्धतीने माल घेतात असे लक्षात येते. मार्केट कमिटी फक्त नावाला शिल्लक आहे असे वाटते. मार्केट कमिटीतील पदाधिकारी व व्यापारी यांचे मजबूत लांगेबांधे आहेत. येथील मार्केटला माणसं पाहून माल विकला जातो, मालाचे मोल होत नाही असे ते म्हणतात. या अशा शेतकऱ्यांच्या व्यथांची तक्रार कुठे करता येत नाही. तक्रार केली तरी कोणी दखल घेत नाही, कारण शेतकरी फक्त निवडणुकीपुरताच असतो. ज्या व्यापाऱ्याने 2000 रुपये घेतला त्याची चूक नाही, त्याला सर्व मिळून बक्षीस दिले, हा त्याचा योग. शेतकऱ्यांच्या अशा अनेक व्यथा आहेत, त्यातील ही एक व्यथा आहे असे योगेश शिरोरे यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, यावरून असे दिसून येते की प्रत्येक मार्केट कमिटीमध्ये कांद्याला हा वेगवेगळा भाव मिळू शकतो असे दिसून येते. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.